तर मी इथून चालत असताना मी 2-3 वेळा इथं असं तोल जाऊन इकडे डायरेक्टली पडलेलो आहे.
पुण्याच्या रस्त्यावर असताना पुणे शहरातल्या विश्रांतवाडी परिसरामध्ये असलेल्या साठे बिस्किट या बीआरटी बस स्टॉपवरती सध्या आपण आहोत. बीआरटीचा जर आपण विचार केला तर पुण्याच्या लाईफलाईन म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पीएमपीएल प्रशासनाचा हा एक बस स्टॉप आहे. मात्र सध्या या बस स्टॉपची झालेली दुरावस्था ही किती भीषण प्रमाणात आहे हे दाखवण्याचा प्रयत्न सध्या आपण करतोय. आपण बघू शकतो या बस स्टॉपला कुठल्याही पद्धतीचं साईडला रेलिंग नाहीये. कॅमेरामॅनला विनंती, ते दाखवा. आणि हे रेलिंग नसल्यामुळे ही जी दिव्यांग बांधव आहेत, एक केस स्टडी सध्या माझ्यासोबत आहे, यांना मोठ्या पद्धतीचा त्रास जो आहे तो या ठिकाणी सहन करावा लागत असल्याचं चित्र आहे. थेट काय अडचण आहे तुम्हाला लवकर कळेलच, मी त्याच्याशी बोलतो. मित्र, तुझं नाव काय आणि किती वर्ष झाले तू या बीआरटी बस स्टॉपने प्रवास करतो?
माझं नाव शशिकांत शिंदे आणि मी इथं 1-1.5 वर्ष, साधारण 1-1.5 वर्ष झालं मी इथं प्रवास करतोय. आणि खरंच धन्यवाद Gaurav Marathila की ही बातमी त्यांनी घेतली. नाहीतर आजकालच्या काळात आपण फक्त दिव्यांग दिनाच्या शुभेच्छा देतो, दिव्यांग दिन चांगला साजरा करतो, पण काही दिव्यांगांच्या अडचणी काही लक्षात घेतल्या जात नाही. तर मी इथून चालत असताना मी 2-3 वेळा इथं असं तोल जाऊन इकडे डायरेक्टली पडलेलो आहे. कारण की म्हणजे चालता चालता आपण इकडे तिकडे होतोच ना, थोडंसं असं इकडे तिकडे होतोच. आणि त्यानंतर तिथून जाताना मी डायरेक्टली एकदा दोनदा पडलो होतो, मला लोकांनी उचललंही होतं. पण ही अडचण खूपच लक्षात घेण्यासारखी आहे. लवकरात लवकर प्रशासनाने इथं रेलिंग लावा ही विनंती.
साधारणतः तुझ्यासारखे किती दिव्यांग मित्र दिवसभरातनं प्रवास करत असतील किंवा इकडे प्रामुख्यानं तुझ्यासारख्या मित्रांच्या राहण्याची संख्या जी आहे ती देखील या परिसरामध्ये जास्त असल्याची माहिती आहे, काय सांगशील?
हो, कारण की सगळे जे दिव्यांग बांधव आहेत ते इकडेच राहतात. जवळजवळ Wadi, Vishrantwadi, mental corner, mental hospital, तिथं तिकडे आपलं गव्हर्नमेंट हॉस्टेल पण आहे, सो तिथं पण सगळेजण राहतात. सो इकडूनच ते याच रूटनी प्रवास करतात. जवळजवळ 300 ते 400 लोक इकडे वाडीच्या एरियात राहतात, दिव्यांग बांधव.
तुम्ही या संदर्भात काही पीएमपीएल प्रशासनाशी बोलण्याचा प्रयत्न केला का किंवा त्यांनी तुम्हाला कुठल्याही पद्धतीचा रिस्पॉन्स दिला नाही? काय नेमकं घडलंय? काय
प्रॉब्लेम असा आहे की आम्ही बोलण्याचा प्रयत्न केला, पण काय आहे, असं सगळ्यांच्या सामान्यांच्या आवाज दाबला जातो सामान्यांचा, तसंच आमचाही दाबला गेला. आम्हालाही म्हटलं जातं की जाऊ द्या, ठीक आहे, आम्ही करून घेऊ, हे ते ते ते, पण काही केलेलं नाही आजपर्यंत. सो अशीच गोष्ट आहे सगळी.
काय नेमका प्रसंग होता तो ज्या वेळेला तू पडला होता आणि नेमकं काय झालं होतं त्यावेळेला, काय सांग?
त्यावेळेला असं झालं की मी आलो होतो इथून, मी इथूनच माझ्या रूमवर जायला निघालो होतो आणि इकडून जाता जाता माझा इकडे म्हणजे थोडंसं मी इकडच्या साईडला झालो, माझ्या राईट साईडला, आणि डायरेक्टली माझी स्टिक इकडे गेली आणि मी डायरेक्टली पडलो.
ही अडचण साधारणतः किती महिने झाले आहे किंवा नागरिक मदत करतात का मग अशा वेळेला तुम्हाला?
हो, नागरिक तर मदत करतातच, त्यात काही प्रॉब्लेम नाहीये. पण ही अडचण खूप दिवस झालं, आम्ही खूप वेळा सांगण्याचाही प्रयत्न केला PMPML प्रशासनाला, पण त्याची काहीही दखल घेण्यात आलेली नाही.
बघू शकतो आपण, अत्यंत भीषण अवस्था आहे. थोडं पुढे या कॅमेरामन, हे बघा, हे रेलिंग्स नाहीये त्या ठिकाणी आणि स्वाभाविक आहे. मी स्टिक घेऊ तुझी थोडा वेळ, मी स्टिक घेतो. एक प्रात्यक्षिक तुम्हाला फक्त छोटस दाखवेन. आपण हे बघा, सपोज मी आता BRT bus stop मधनं येतोय, मला अंदाज नाही आणि असं मी स्टिक चालवत जर पुढे गेलो तर ऑब्व्हियसली इकडे पडण्याची दाट शक्यता आहे, ही नाकारता येत नाही. आणि अशा वेळेला पुण्याच्या PMPL प्रशासनानं याची दखल न घेणं ही अतिशय गंभीर बाब आहे. म्हणजे PMPL प्रशासनाची यंत्रणा जर आपण लक्षात घेतली तर या ठिकाणी PMPL प्रशासन विभागाला स्वतंत्र आयुक्त सुद्धा आहेत, कमिशनर आहेत आणि अशी भली मोठी यंत्रणा असताना दिव्यांगांच्या संदर्भामध्ये असलेला हा बेसिक प्रॉब्लेम आहे तो जर सॉल्व्ह होत नसेल तर मला वाटतं PMPL प्रशासनाचं डोकं ठिकाणावर आहे का, हा गौरव मराठीचा सगळ्यात मोठा सवाल आहे. बरं, ही अडचण एवढ्यावरती मर्यादित आहे का? अजिबात नाही. पुण्याच्या या BRT बस स्टॉपच्या मध्ये गेल्याच्या नंतर सुद्धा एक अत्यंत धक्कादायक वास्तव आहे, ते देखील तुम्हाला पाहायला मिळेल की रात्र झाली तरी सुद्धा कुठल्याही पद्धतीचे लाईट्स तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार नाही. चला बघू आपण. हा, म्हणजे फार भीषण आहे, लाईट सुद्धा नाही आपल्या या ठिकाणी बघायला मिळत. हा, हे बघा, हा पुण्याचा PMPL चा अत्यंत प्राईम एरियामध्ये असलेला BRT bus stop आहे. ओके, रात्र झाल्यानंतर सुद्धा या ठिकाणी कुठल्याही पद्धतीचे लाईट्स जे आहेत ते आपल्याला पाहायला मिळत नाहीत. दुसरी गोष्ट, या ठिकाणी सुरक्षा रक्षक असणं अत्यंत आवश्यक आहे. या ठिकाणी हे इथंच त्यांचं कॅबिन आधी असायचं, मात्र कुठल्याही पद्धतीचा सुरक्षा रक्षक सुद्धा आपल्याला या BRT बस स्थानकावरती पाहायला मिळत नाही. आणि या अशा यंत्रणेला पुण्याची लाईफलाईन म्हणून ओळखलं जातं, हे विशेष आहे. बरं, हा एकमेव बस स्टॉप आहे का पुण्यातला, तर असं नाहीये. अशा असंख्य बस स्टॉप असतील, त्याची शहानिशा करणं, आयुक्तांनी खुर्चीतून बाहेर येऊन फील्डवरती राहणं हे अत्यंत महत्वाचं आहे. मात्र हा सकारात्मक बदल कधी घडेल तर मानसिकतेची गरज आहे आणि ती मानसिकता जर असेल तर मला वाटतं हा बदल घडू शकतो. आपण बघू शकतो की अशा पद्धतीनं ही सगळी यंत्रणा आहे आणि ही यंत्रणा अत्यंत घातक स्वरूपाची आहे. आणि अशा स्वरूपानं ही यंत्रणा बदलायची असेल तर मी जसं म्हणालो तसं की सकारात्मक मानसिकतेची गरज आहे आणि ती मानसिकता PMPL प्रशासनाची होणार आहे का, हा सगळ्यात मोठा सवाल आहे. जोपर्यंत दिव्यांग बांधवांचा आणि सर्वसामान्यांचा हा मुद्दा सुटत नाही, त्यावरती तोडगा निघत नाही, तोपर्यंत Gaurav Marathi सातत्यानं या प्रश्नावरती पाठपुरावा करत राहील. या निमित्ताने याची ग्वाही आहे. खरं म्हणजे माध्यमांचं कामच आहे की सामान्यांचा आवाज जो आहे, सामान्यांचे मूलभूत प्रश्न जे आहेत ते उचलणं. मात्र अलीकडच्या काळात जर आपण पाहिलं तर माध्यमांची स्थिती जर आपण लक्षात घेतली, हा नेता काय बोलला, तो नेता काय बोलला, या पॉलिटिक्सच्या नादामध्ये सर्वसामान्यांच्या आयुष्याशी निगडीत असलेले मूलभूत प्रश्न मांडण्याची जी खरी गरज आहे आजच्या पत्रकारांकडून, ती होताना दिसत नाही. हा मुद्दा तशा अर्थानं राजकारणाच्या दृष्टीने फार छोटा असेल, पण याचा व्यापक स्तरावरती परिणाम जो आहे तो दिव्यांगांच्या आयुष्यावरती होऊ शकतो, दिव्यांग बांधवांचा जीव देखील यामध्ये जाऊ शकतो. तर अशा या निर्दयी PMPL प्रशासनाला जाग येणार का? आणि आतापर्यंत या ठिकाणी ही यंत्रणा नव्हती, त्यामुळे या संपूर्ण प्रक्रियेची चौकशी होणार का? या संपूर्ण प्रक्रियेसाठी किती आजपर्यंत टेंडर निघाले, ते टेंडर कोणाच्या नावाने निघाले, याची चौकशी होणार का आणि दोषींवरती कारवाई होणार का? हा देखील Gaurav Marathi चा सवाल आहे. तेव्हा आज इथंच थांबतोय. हा व्हिडिओ जास्तीत जास्त प्रमाणात शेअर करा आणि पाहत रहा नव्या युगातला नवा मीडिया, अर्थात Gaurav Marathi.